नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर दिवाळी फराळातील महत्त्वाचा आणि अतिशय मस्त होणारा पण सर्वांना या लाडूचं आलेलं टेन्शन म्हणजे बेसनचा लाडू. तर हा बेसनचा लाडू बनवायचं म्हणजे अगदी छान असं दाणेदार रवा टेक्स्चर आलं पाहिजे. आता हे टेक्स्चर येण्यासाठी सुद्धा आपण काय करणार आहोत तर ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्या अगोदर हे लाडू आपल्याला बनवत असताना त्याचं तुपाचं लागणारं हे अचूक प्रमाण, सोबतच पीठ कितपत भाजायचं, पीठ व्यवस्थित भाजलं तरच हे लाडू अतिशय सुंदर होतात. अजिबात कुठेही टाळ्याला न चिकटता अगदी छान असे तयार होतात. तर व्यवस्थित पीठ भाजणं आणि तुपाचं प्रमाण हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी संपूर्ण रेसिपी पहा. ही रेसिपी पाहिली तर तुमचे बेसनचे लाडू कधीही बिघडणार नाहीत, इतकी गॅरंटी देते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे एकाच कपाच्या मापाने सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर इथे याच कपाच्या मापाने इथे 0.75 कप तूप घेतलेलं आहे. आता हे जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही, तर इथे फक्त 1-2 चम्मचच आपल्याला कमी तूप लागणार आहे. जर तुमचं विकतचं पीठ असेल तर इथे थोडंसं तूप जास्त लागू शकतं. तर इथे माझं विकतचंच पीठ आहे, तर बघूया तूप आपल्याला पुढे अजून लागतं की काय. तर त्याचप्रमाणे इथे मी याच कपाच्या मापाने इथे आपण 4 कप बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन घेतलंय त्याच कपाच्या मापाने इथे आपण जी घरामध्ये आपण जी साखर वापरतो तर ती साखरच इथे मी मिक्सरला फिरवून घेतली आहे. त्याच कपाच्या मापाने 2 कप घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर एक वेळा मिक्सरमधून फिरवून घ्या, कारण कधी कधी त्याच्यामध्ये छोटे छोटे खडे गाठी असतात आणि मग त्या तशा पिठामध्ये छान मिक्स होत नाहीत. त्यासाठी आपल्याला इथे मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. नसेल तर मग घरची जी साखर असते ती तुम्ही मिक्सरमधून वाटून घेऊ शकता. तर आता पुढे बघा, आपल्याला जे बेसन घेतलंय ते हलकंसं एक 10 मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात तूप घालायचं नाही. 10 मिनटं छान बेसन भाजून घ्यायचं. लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे. इथे अजिबात गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही. तर सुरुवातीचे 10 मिनटं छान बेसन भाजून घेतलं. बेसन छान हलकं करून घ्यायचं, काही मॉइश्चर असेल तर निघून जातं आणि छान असं भाजलं जातं, हलकं होतं. तर इथे आपल्याला जास्त कलरसुद्धा चेंज करायचा नाही. लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. आता जितकं तूप घेतलं होतं तर त्याच्यातील पहा मी 2 चम्मच तूप साईडला ठेवून दिलंय.
बाकीचं सर्व तूप मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तूप घातलं की आपल्याला चम्मचनी छान असं दाबून दाबून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इतक्या तुपावरतीच आपल्याला सर्व बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजत असताना थोडेसे पेशन्स ठेवायला लागतात, कारण बेसन हे जास्त वेळ जितकं भाजू तितकं ते खमंग लाडू तयार होतो, अजिबात टाळ्याला कुठेही चिटकत नाही. बेसन भाजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर इथे पहा, अजून एक 15 ते 20 मिनटं मी इथे बेसन छान असं हलकं करून घेतलंय, भाजून घेतलंय. बेसनचा हलकासा कलर चेंज झालाय तूप घातल्यानंतर. आता जे राहिलेलं तूप होतं तर ते सर्व आपण याच्यामध्ये 20 मिनिटानंतर परत घालून घ्यायचं. आता हे 20 मिनिटं आणि पूर्वीचे 10 मिनिटं असे आपले इथे एकूण 30 मिनिटं झालेली आहेत. आता हे राहिलेलं जे तूप होतं ते सर्व घालून घ्यायचं आणि नंतर परत एक वेळा आपल्याला हे सर्व बेसन छान भाजून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला इथे गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. पुन्हा बेसन तूप घातल्यानंतर दाबून दाबून छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे पाहू शकतात हलकासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर थोड्या वेळाने छान असं तूप सुटायला लागतं पिठाला आणि छान इथे कलरसुद्धा पाहू शकतात, अगदी सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने तूप सर्व या पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. तर इथे थोडंसं अजून कोरडं जाणवतंय, तर मग म्हणून मी इथे 1 चम्मच इतकं तूप याच्यामध्ये एक्स्ट्राचं ॲड करते. आपण इथे 0.75 कप तूप घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 1 चम्मचच इथे मला तूप लागलेलं आहे. तर आता हे तूप 1 चम्मचसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान परत एक वेळा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात पीठ थोडंसं असं छान असं दाणेदार आणि छान असं ते तूप सुटायला लागलंय पूर्ण पिठाला. तर या पद्धतीनं चमचा लावून आपल्याला परत एक वेळा छान सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पुढचे सुद्धा एक आपल्याला इथे 20 ते 25 मिनिटं पीठ छान भाजून घ्यायचं आहे. असं आपल्याला एकूण मी इथे तुम्हाला सांगते 1 तासभर पीठ हे आपल्याला अशा पद्धतीने सर्व भाजून घ्यायचं आहे. जितकं छान पीठ भाजलं जाईल तासभर, म्हणजे अजिबात आपल्याला इथे पिठाचा कलर कुठे चेंज करायचा नाही, म्हणजे जसं की करपवायचं नाही, लो फ्लेमवरतीच अशा पद्धतीने पीठ सर्व भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात छान असं तूप सुटायला लागलंय, अगदी व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता पहा अशा पद्धतीने तयार करून घेतलं की आपल्याला इथे पाण्याचा शिपकासुद्धा तुम्ही देऊ शकता. आता माझ्याकडे इथे केसर होतं म्हणून केसर मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं 10 मिनिटं आणि गॅसची फ्लेम इथे लोच आहे. गॅसची फ्लेम लो असतानाच आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा शिपका द्यायचा आहे किंवा मग केसरचं जे पाणी मी इथे घेतलं होतं तर त्याच्यातील थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि याच्यावरती शिपका मारायचा. लगेचच आपल्याला हात फास्ट चालवायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे इथे अगदी छान असं आपलं दाणेदार रवाळ अगदी तयार होतं मिश्रण. तर हीच ती स्टेप आहे. मिश्रण छान भाजून झालं की त्याच्यानंतर पाण्याचा शिपका मारायचा आणि पाण्याचा शिपका मारला की फास्ट हात चालवून सर्व अगदी हे व्यवस्थित करून घ्यायचं पीठ. लगेचच आपल्याला इथे गॅस बंद करून द्यायचा आहे. तर आता पाहू शकतात अगदी छान असं दाणेदार टेक्स्चर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनंच आपल्याला याचं टेक्स्चर हवं आहे. गॅस पूर्णपणे आता इथे बंद करून द्यायचा आणि हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात सर्व अगदी सुट्टं सुट्टं मिश्रण झालेलं आहे. जितकं दाणेदार रवाळ मिश्रण तयार होईल तितका लाडूसुद्धा अतिशय छान खुसखुशीत आणि दाणेदार तयार होणार आहे. अजिबात कुठेही टाळ्याला चिकटणार नाही किंवा खाताना सुद्धा आपल्याला काही प्रॉब्लेम वाटणार नाही. तर इथे पाहू शकतात आता हे सर्व मिश्रण एका परातीमध्ये काढून घेतलं. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर हे पूर्ण पसरवून दिलं मिश्रण. मिश्रण पसरवून दिल्यानंतर इथे पाहू शकता तुपाचं सुद्धा योग्य प्रमाण झालेलं आहे. जर तुपाचं प्रमाण एक्स्ट्रा झालं तर पिठामधून तूप रिलीज व्हायला चालू होतं बाजूला, तर असं काहीही झालेलं नाही. अतिशय व्यवस्थित तुपाचं प्रमाण आहे. सर्व प्रमाण व्यवस्थित घेतल्यामुळे लाडू कुठेही बिघडत नाहीत. तर इथे पाहू शकतात जसं आपण पसरवून ठेवलेलं अगदी तसंच ते पिठाचं मिश्रण होतं. तर त्याच्यामध्ये लगेच पिठी साखर घालून घ्यायची आणि एक चमच वेलची पावडर मी इथे बनवून घेतली होती ताजी, ती घालून घेतली. छान परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे शक्यतो करून पिठी साखर याच्यामध्ये पूर्णपणे थंड झाल्यानंतरच बेसन घालायचं आहे. तर इथे पहा जे काही छोट्या आत जे पिठी साखरचे काही छोटेसे कण असतील तर ते मोडून घ्यायचे. हातावरती छान असं मिश्रण चोळून चोळून आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहज लाडू वळले जातात. अजिबात इथे कोणताही लाडू वळत असताना सुद्धा त्रास होत नाही किंवा मग एका हाताने सुद्धा वळले जातात. थोडेसे मी इथे पिस्त्याचे काप सुद्धा करून घेतले, जर तुमच्याकडे असतील तर लावा, नसेल तर अगदी मनुका लावला तरीही चालेल. तर पिस्त्याचे काप करून साईडला ठेवून दिले. इथे लाडू पहा तुम्ही अगदी सहज वळला जातो.
अगदी हातावरती लाडू वळून झाल्यानंतर थोडासा गोल असा घोळवून घ्यायचा. छान असं तूप रिलीज होतं, आपल्या हाताची जी उष्णता असते त्याच्यामुळे लाडूमधून तूप रिलीज होतं आणि छान चकाकी येते लाडूला. लगेचच आपल्याला त्याच्यावरती पिस्ताचा जो काप आहे करून घेतलेला तर तो लावून द्यायचा आहे. आणि इथे आपला हा लाडू गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने अगदी जवळून सुद्धा दाखवते, खूप सुरेख असे हे लाडू तयार होतात. आणि इथे आपण जे केसर वापरलं होतं पाण्यामध्ये भिजवून, त्याच्यामुळे कलरसुद्धा खूप छान आलेला आहे लाडूंना. जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही इथे जो फूड कलर असतो तो थोडासा तुम्ही फूड कलरसुद्धा पाण्यामध्ये मिक्स करून पाण्याचा शिपका देऊ शकता, त्याच्याने सुद्धा कलर खूप छान येतो लाडूला. तर पहा, दुसरा सुद्धा याच पद्धतीने मी वळून दाखवलेला आहे. आता या पद्धतीने मी सर्व लाडू इथे वळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकतात, खूप एकसारख्या आकारामध्ये सर्व लाडू इथे मी बनवून घेतलेले आहेत. तर इथे एकूण इतक्या मिश्रणामध्ये अर्धा किलोचं बेसन होतं, तर या सर्व एकूण मिश्रणामध्ये आपले 30 ते 32 लाडू तयार झालेले आहेत. तर पाहू शकतात, एकसारखे लाडू तयार केलेले आहेत. आणि लाडू वळत असताना ज्या सांगितलेल्या सर्व छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या लक्षात घेऊन लाडू वळून घेतले तर अजिबात आपले लाडू कधीही बिघडणार नाहीत. अगदी नवशिकेसुद्धा पहिल्या वेळी बनवत असतील तरीसुद्धा लाडू कुठे फसत नाही. अगदी छान असे रवाळ दाणेदार लाडू तयार होतात. नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीनं हे लाडू बनवून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर पहा, लाडू हातावरती तोडूनसुद्धा दाखवते. टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, अगदी दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. हातावरती चुरूनसुद्धा दाखवते. अजिबात इथे रेलणारे लाडू तयार झालेले नाहीत. छान अगदी दाणेदार लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा बनवा आणि आपल्या रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब जरूर करा. आपली ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला उद्या पुन्हा भेटू छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.